व्यस्त प्रचारात असते अशी नाही प्रचारात नसते तेव्हाही रात्रीचे दोन तीन वाजतातच सकाळी आठ वाजल्यापासून लोक असतातच तर हा प्रत्येक क्षण हा जनसेवेचा आहे आणि जनसेवेतून मिळालेली पावती हाच प्रचार आहे उमेदवारी आपण इलेक्शन यावेळेस करतोय आणि यावेळेस धनंजय मुंडे देखील आपल्या सोबत असणार आहेत जो आपला प्रचार करणार आहे महाविकास आघाडीकडून अजूनही उमेदवार जाहीर होत नाही मात्र कुठेतरी ज्योतिमेठे असतील किंवा बजरंग सोमोने असतील त्यांचं नाव चर्चेत आहे लोकशाहीमध्ये निवडणुकीमध्ये समोर कोणी ना कोणी उमेदवार येणारच आहे आम्ही आत्तापर्यंत चांगल्या पद्धतीने ह्या निवडणुका लढलेलो हो। आहोत आणि त्या आत्ता जी राष्ट्रवादी आमच्या सोबत आली आहे त्यांच्याशिवाय लढलेलो हो, आहोत त्यांच्या विरोधात लढलेलो हो। एक आहोत एकदा तर असं झालं होतं दोन हजार चौदामध्ये की बारा आमदार विरुद्ध मुंडे साहेब आणि मी दोघंच होतो तरीही आम्ही निवडणूक सन्मानजनक मताने जिंकलेलो आहोत आणि आता मला जिल्ह्यामध्ये परिस्थिती थोडीशी वेगळी राज्याचे लोक बाहेरून पाहत असताना या सगळ्या विषयांकडे गंभीरतेने लोक पाहत असताना तरी परिस्थिती सुद्धा हाताळण्यामध्ये मला यश येईल असं मला वाटतं तुम्हाला निवडणूक नवीन नाही लोकसभेत लढवतात असं असताना साहेबांच्या तुम्ही कोणीच प्रश्न नाही केला राष्ट्रवादीचे माणूस तिकडे गेले पक्षात म्हणून बाकीचे प्रश्न विचारता जेवढे दिले तेवढेच प्रश्न विचारता मुंडे साहेबांची मुंडे साहेबांची आठवण हा विषय नॉन स्टॉप चालू असतो मला काय कर्डिनो साहेबांना माझ्यापेक्षा जास्त आहे ते हो चला विचारू दे प्रश्न बजरंग सोनवणे यांनी काल म्हणजे विसरूनच चाललं की त्यांचेच माणसं गेले <laughs> बजरंग सोनवणे यांनी काल दोन दिवसात पूर्वी शरद पवारांच्या याच्यात प्रवेश केलेला <laughs> आहे <laughs> उमेदवारीसाठी सुद्धा इच्छुक असल्याची त्यांचं हे आहे काय हे मी गंमत केली तुमची कारण सारखं तुम्ही तुम एकच प्रश्न विचारताय तर मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की आता जे आमच्याबरोबर युतीमध्ये आहे त्यांच्यातली व्यक्ती पुढे गेलेली आहे उमेदवारीसाठी तर हे प्रश्न आपण त्या लोकांना विचारले पाहिजे नेत्यांना की हे त्यांना थांबवतं कसं नाही आलं याचं उत्तर काय नाही आम्ही बजरंगच्या विरुद्ध मागच्या वेळी पण लढलो आहे ते आमच्या विरुद्ध लढलेले आहेत आणि त्याच्यानंतर परत आमच्याबरोबर युक्ती झाली तर आम्हाला आम कोणी समोर उमेदवार असेल कोणी तर लढणारच आहे आम्ही तेवढ्याच मध्ये पेटलं होतं मराठा ओबीसी मधून आरक्षण मागणी केली होती त्याचा काही परिणाम होऊ शकतो या निवडणुकीमध्ये मला असं वाटतं की याचा परिणाम होऊ नये आणि नाही होणार माझा विश्वास आहे कारण या आंदोलनाला जर चांगली दिशा द्यायची असेल तर एका ताकदवर नेतृत्वाची गरज आहे आणि ते फक्त बीड जिल्ह्यात नाही समस्त राज्यातील समाजाला आहे मला वाटतं सकाळी मी उठले तेव्हा पहिला चहा म मुरली मोहळांकडे पिला आणि रात्रीचं जेवण करडिलींकडे केलं वाचरण्याकडे संध्याकाळचा चहा पिला या राज्यभरात मला कुठेच असं जाणवलं नाही की जातीवाद आहे तर बीड जिल्ह्याच्या निवडणुकीत पहिलं पाऊल ठेवल्यावर माझी जात रोज जर काढली जाणार असेल तर हे दुर्दैवी आहे काल देखील तुम्ही काल पाहिजे